म्हणजे आपला प्रॉब्लेम काय माहिती आहे का, का गावात आमदार आले आणि पहिले मलाच बोलले एका विचारलं काय बोलले मी स्टेजवर उभा होतो ते म्हणले खाली उतर अरे अरे थोडीफार लाज बीज काहीतरी ते म्हणले की बाबा भांडे घासायला तुम्हाला ह्या पडायला आणि पुरुषाला जावं लागलं तरी एक जण टाळ्या वाजू लागलं मला डाऊट आला की हे चुकून पुरुषाच्या मंडळीत बसले अबे आपला आपल्याला इगो झाला पाहिजे ॲटिट्यूड असलं पाहिजे आपलं हे ना त्याच्यात बी तू टाळ्या आला म्हणा कार्यक्रम बेकार आहे तू सुधरणा काळाची गरज आहे ना पण थांब थांब हा तू या अमल माहित आहे तू फक्त तिथंच डायलॉग आणि तू तिथंच डायलॉग तो पोरील बोलताना तू मित्राला घेऊन जातो मित्र बोलतो कार्यक्रम त्याचा होतो तू असाच आणि ए या स्टेजवर बसलेले तुम्ही मायाकडे पाहायचं इकडं तर पाहताना दिसले ते मेले माता ना म्हणजे जे, जे, जे उभे राहिलेत जे बाहेर आहेत तिकडे काही उभे आहेत ह्या उभे राहणाऱ्या लेकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या पहा तुम्हाला पुढे यायचं देऊ शकता पोरो इकडं आता पण इकडे पोरी आहे इकडे बसावं लागेल आणि पोरं तुमचे जे काही मित्र असतील त्याला बाजूला बसते एका सीटवर दोन बसा पोरीकडं नको तू या लगे सुपीक डोक्यात नापिक विचार येते तिथं जागा आधी सायली बरोबर आहे आणि मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे आणि शूटिंगवाले काय करा ते तुम्ही जेव्हा जेवढ्या वेळा तिकडे करणार का <laughs> आ, ते हात दाखवणार काहीतरी चाळे करणार त्याच्याकडे सध्या काहीच करू नका ते शांत असल्यावर दाखवा गरीब आहे म्हणून पोरं लक्षात घ्या सरांनी नेमकं सांगितलं एकाला झापू लागले की बाबा तू ही किडनी गेली त्याच्यानंतर काही रक्ताचा प्रश्न बरोबर आहे तर या ठिकाणी ज्या काही सामाजिक संघटना आहे जे चांगलं काम करतात त्यांना भरभरून शुभेच्छा आणि पोरगे युवक आहे मग या वयात आपण कुटाने नाही करायचे का माथारे आपण धोत्र द्यायचे हा थांब थांब मात्र तुला ते कळालं पाहिजे कुटाना कुठं कुटा करायचा तुला माहित आहे ना सार्वजनिक ठिकाणी असलील चाळी केल्यावर मार बसतो आहे ना पोरी हो तुमच्यासाठी एक नवीन कायदा आहे एखाद्या पोरीनं पंधरा सेकंद टक लावून एखाद्या पोरानं तुमच्याकडं असं टक लावून एखाद्या पोरानं पंधरा सेकंदापेक्षा तुमच्याकडे टक लावून पाहिलं तर त्या पोराला पोलीसवाले उचलतात डोळ्यानं विनयभंग केला म्हणून आणतात रियालिटी ह्या थांब <laughs> <Reality, है? laughs> थांब थांब म्हणजे एखाद्या पोरानं पोरीकड पंधरा सेकंदापेक्षा जास्त टक लावून पाहिलं ला तर डोळ्यानं विनयभंग केला म्हणून पोरा लहान पण ताई मला प्रश्न पडते तुला कसं काय माहीत पंधरा सेकंदापेक्षा जास्त पाहिलं म्हणजे थांब थांब प्रॉब्लेम काय माहीत आहे का टाळी एका हातानं वाजत नाही आणि म्हणून सर आपल्याला तरी काय करावं लागेल की बाबा जरास पोरायच्या बाजून बोलावं लागल किती कष्ट आहेत किती मेहनत आहे आणि मेन काय होतं माहिती आहे का आमच्या पोराचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे लहान होता लहान असताना जस्ट बोलायला लागला तेव्हा आपली माय म्हणायची ए दलिंदर तुला काय कळत नाही चला आपण समजून घेतलं नंतर आपण शाळेत गेलो शाळेत गेल्यावर आपली बाई शिकवणारी म्हणायला लागली तुला काय कळत नाही गब्बस जरा असं मोठं झालं पोरासोबत खेळायला गेलो पोरगा म्हणायला लागलं भाऊ तुला काय कळत नाही गब्बस घरी गेलं बाप म्हणायचा तुला काय कळत नाही गब्बस अनाव धानान याचं लग्न झालं अनाव धानान लग्न झाल्यावर बायकू एका वर्षातच म्हणायला लागली तुम्हाला काय कळत नाही गब्ब अनावधानानं याला दोन तीन लेकर ते लेकर बी याला एक दोन म्हणायला लागले पप्पा तुम्हाला काय कळत नाही घबसा याचा वय साठ सत्तर झालं याच्या लेकरा लेकर झाले ते लेकरू म्हणायला लागलं बाबा तुम्हाला काय कळत नाही घबासा अहो ते मरायला आलं सत्तर वर्ष आलं उद्या परवा मरणार आहे त्याला हेच कळालं नाही म्हण नेमकं कळून का काय घ्यायचं होतं आपला तसा या युवक वर्गाचा प्रॉब्लेम झाला पण लक्षात घ्या आपला जोस आणि उत्साह हा, हा नियम नेहमी कायम असला पाहिजे आपण तरुण आहेत आपलं रक्त सलसल तर पाहिजे डोकं शाबूत पाहिजे आणि मग तुमच्यासाठी ओ दर्याही क्या जिसमे नाही रुवानी ओ दर्या ही क्या नाही रुवानी अरे जोस नाही किस काम की तरी जवानी किस काम की तरी जवानी हा हा जोस तू एकीकडे दाखवायला मला कळायला मला हे प्रत्येक चाळे माहीत आहेत फक्त या मुली आहेत म्हणून बोल बोलता येईन नाहीतर तर माईच्या सांगतो पेशर बोलायचा क्लास पाहिजे आणि शिकवायला मी पाहिजे फक्त एकटा ता। सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या बरो की भरपूर काही महत्वाचे मुद्दे बोलणारे अविनाश दादा आहेत तत्पूर्वी ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आहे ज्यांच्या विचार प्रेरणेतून आपण चालतो या प्रत्येक प्रथमतः अभिवादन करना काळाची गरज है सब्र कर गुजर जाएंगे कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते ही रह जाएंगे अरे त्याग दी ख्वाई से कुछ अलग कर दिखाने के लिए सिद्धार्थ में खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए <laughs> महाकारुणिक तथागत शांत उपासक गौतम बुद्ध ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता राजमातामा जिजाऊ शर्थे कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही शर्ते कितीक झाली रयतेच्या दुःखाला पार नाही ए रे पुन्हा जन्माला आता म्यानात तलवार उरली नाही आता म्यानात तलवार उरली नाही स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आदर्श पुत्र स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद दीड दिवसाची शाळा शिकून मिलमध्ये काम करता करता पावत्यावर एक कादंबरी लिहिल्या गेली ज्या कादंबरीवर या भारतातले तीन कोटी लोक पी एच डी करतात ज्यांची आज पुण्यतिथी आहे आणि ज्यांनी रशियापर्यंत पायी चालून छत्रपती शिवाजी महाराजांचा पावाडा लोकांच्या कानापर्यंत पोहोचला ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि सध्याचा युवक त्याच्या डोक्यात असलेले प्रश्न सलसल तर रक्त असताना कुठंतरी पोलीस भरतीत कटला पी एस आयच्या मेन्सला कटला कुठंतरी ग्रामसेवक तलाटी लिपिक कनिस्लिपिक लिपिक, लिपिक जलसंपद विभाग पाटबांधार विभाग चपरासी पी एस आय एस टी आय एस ओ बी एम एस एम बी बी एस कंसात जी लागल ती <laughs> याच्यात कटल्याच्या नंतर त्याच्या डोक्यात जर आत्महत्याचा विचार येत असेल तर माझं खुशाल तुला आव्हान आहे तू आत्महत्या कर वाटलं तर रोगर मी देतो तुला पण दलिंदरा मरताना तुला जर मरायचा विचारच आला तर मरताना भगतसिंग केलेलं काम आठव मरताना छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं काम आठव मरताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आठव अरे एखादा टेम्परवारी प्रॉब्लेम आला तर त्यासाठी टेम्परवारी सोल्युशन असते टेम्परवारी प्रॉब्लेमसाठी परमनंट परमानंट सोल्युशन पाहायचं नाही एखादी गोष्ट केल्यानं एक, एक जीत से कोई सिकंदर और एक हारसे नाही होता मेरे दोस्तों एखादी गोष्ट गेली म्हणजे आपल्या नशिबात नसल ती कारण तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की देतो आणि म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या की कदाचित भगतसिंग जिवंत असतील आणि तुमच्यासारखे तरुण पोरं आत्महत्या करत असतील तर भगतसिंग सुखदेवाला म्हणतील कही ओटो केलीय मार्गे कै नोटो के मर मार्गे काही ओटो केलीय मार्गे कै नोटो केलीय गए होते भगतसिंग जिंदा तो कहते सुखदेव से साला के के लिए लिए मर गए के लिए मर गए हे थोडं आपल्याला गांभीर्य लक्षात घ्यायचंय संत सेवालाल महाराज संत भगवान बाबा संत बसवेश्वर आता ज्याच्या त्याच्या समाजसुधारकाच्या विचारसरणीचे त्याच त्याचं नाव घेतलं त्याला बरं वाटायला पण सुधरा त्याही कुठला धर्म जात बीत पाहिलं नाही त्यानं फक्त पाहिलं सुधरलेले जे दलिंदर आहेत त्याला पुन्हा सुधरायचं आणि देश घडवायचा <laughs> तर बा संत सेवालाल महाराज संत भगवान बाबा संत बसवेशर जननायक बिरसा मुंडा अज्ञानाचा अंधकार मिटवून घराघरात ज्ञानाची प्रकाश ज्योत पेटविणाऱ्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले खरे महात्मा महात्मा ज्योतिबा फुले चर्चा खुर्च्या आणि मोर्चा यांच्या भोलतालचं राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर समाजकारण पेर पेरलं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि मला ज्यांच्यामुळं बोलता आलं आणि कुठला जात धर्म पंथ यापेक्षा सर्वश्रेष्ठ ग्रंथाचा अवलंब करून आपण ज्या ज्या पदाला गवसणी घातलेली आहे ती गवसणी घालण्याचं स्वातंत्र्य एका महामानवांच्या लेखनीतून या भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचं काम एका महामानवाने केलं ते महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर <laughs> या प्रत्येक महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पी एस आय त्यानंतर लिपिक साडेचार वर्षाचा अनुभव ती नोकरी करायची आहे आणि ती नोकरी केल्याच्या नंतर देखील प्रशासनात गोरगरिबांचे लेकरं जावेत त्यांच्या घराचा चुलीचा प्रश्न मिटावा त्यासाठी महत्वाची गोष्ट तुळशी पत्र घरावर ठेवून आपली नोकरी सोडून तुमच्यासाठी अवरात्र मैदानात उतरून रक्ताचं पाणी आणि हाडाचं काडं करून शिकवण्याचं काम करणारे आमचे परममित्र मार्गदर्शक माननीय भारती सर यांना देखील अभिवादन करतो यानंतर विचारमंचावर आमचे परममित्र स्वप्नील भया भारती ज्यांनी कमी वयामध्ये विचारांची धुरा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचं काम केलं आमचे मार्गदर्शक आदरणीय अविनाशदा भारती प्रमुख विचारमंच इथं बसलेल्या मुली पण ह्या आता विचारमंचावर आले तुम्ही पण आहेत तर तुम्ही सर्व मोबाईल घेऊन हो असणारे उभे असलेले बसलेले पालक त्याच्यानंतर या ठिकाणी असलेल्या वडीलधाऱ्या मातृपितृतुल्य बंधू आणि भगिनी या सर्वांना भाई वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि नेमकंच इथं तोपिक सरांनी एक उदाहरण सांगितलं होतं बाबा तुम्हाला पुष कराव लागते पुश